आपण पाहत आहे M twenty four news.
Shri Sant Balumama दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ. आमच्याकडे उत्कृष्ट प्रतीचे मलई पनीर, श्रीखंड, बदाम पिस्ता श्रीखंड, बटरस्कॉच श्रीखंड, आम्रखंड, फ्रूटखंड, रबडी बासुंदी, गुलकंद रबडी, सीताफळ रबडी बासुंदी, शुद्ध म्हैस तूप, गाय तूप, कंदी पेढा, मोदक पेढे, मलाई बर्फी, कलाकंद बर्फी, ओरिजिनल खव्याचे गुलाबजामुन या सर्व वस्तू पॅकिंग व लूजमध्ये उपलब्ध आहेत. सर्व पदार्थ शुद्ध व उच्च प्रतीचे तसेच कोणतेही केमिकल शिवाय बनवले जातात. यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री बाळूमामा दूध dairy and milk product, Peth, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हे सर्व दर्जेदार पौष्टिक पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण. पेठ, शिराळा रोड, पेठ व इस्लामपूर येथे डांगे चौक, दत्त नागरी पतसंस्था शेजारी. Proprietor Jagannath Rajaram Maske. Mobile number नव्याण्णव एकवीस दहा शहाऐंशी सत्याऐंशी व अठ्ठ्याहत्तर वीस त्र्याण्णव बत्तीस नव्याण्णव.
अमेरिका स्थित शिवप्रेमी परिवाराचे लॉस एंजलिस येथील प्रतिनिधी श्री विजय पाटील यांची नीलम गोऱ्हे व नामदार श्री दीपक केसरकर यांची भेट. छत्रपती शिवाजी महाराज हे विश्वातील एक महान विचारवंत आणि प्रेरणादायक नेतृत्व होते. जगभरात, विशेषतः अमेरिकांसारख्या मोठ्या देशात महाराष्ट्राचे सण व संस्कृती टिकवण्यासाठी प्रयत्न होत आहे, हे नक्कीच कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन याप्रसंगी उपसभापती व शिवसेना नेत्या डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांनी केले. अमेरिकेत स्थायिक झालेले श्री विजय पाटील हे श्री छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय परिवार हे व्यासपीठ तयार केले आहे. या व्यासपीठाने जगभरातील एकशे नव्वद देशात व दोनशे पन्नास शहरांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची जपणूक केली आहे. गेली पंचवीस वर्ष अमेरिकेतील लॉस एंजल्स या शहरात श्री विजय पाटील राहतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेकावर आधारित आंतरराष्ट्रीय स्तरावरील दोन हजार तेवीस कार्यक्रम साजरा केला होता. महाराष्ट्रात संस्कृती, परंपरा आणि शिवरायांचे शौर्य व त्यांची गाथा या कार्यक्रमात सादर केली होती. या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज ग्रंथांचे प्रकाशन त्यांनी केले आहे. या पुस्तकांची प्रत महाराष्ट्र विधान परिषद उपसभापती व शिवसेना नेत्या डॉक्टर नीलमताई गोऱ्हे व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना दिली. श्री विजय पाटील यांच्या या अनोख्या व गौरवास्पद कार्याचे कौतुक डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांनी केले व मुलींच्या सक्षमीकरणाबाबतही काम करावे असे सांगितले. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी विजय पाटील यांनी छत्रपती शिवरायांच्या या कार्यक्रमासाठी घेतलेल्या परिश्रमाचे अभिनंदन केले. एम ट्वेंटी फोर न्यूज विशेष प्रतिनिधी उदय नरे, मुंबई.